मनापासून अभिनंदन करतो एकटच नाही तर आमचे आलेले सर्व कार्यकर्ते असतील आणि तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो ते एवढ्यासाठी की गेली पंचवीस तीस वर्षापूर्वी कुकडेश्वर आदिवासी एरडा कारखाना मग या ठिकाणी मनोहर शेठ असेल बांगे साहेब असतील शिवाजी डोंगरे असेल मारुती शेट असेल आमचे नादा शिंगडे असतील खेडचे केनुबाऊ वाजे वा असतील तानाजी शेळके आंबेबाबत असतील मोरमारी साहेब असतील आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन या कारखान्याची स्थापना केली आणि इथे तरुणांना रोजगार मिळावा हिरड्याला बाजारभाव मिळावा म्हणून त्या त्यातूनही हा कारखाना आम्ही चालू केला आणि चालू केल्यानंतर पुढे त्याचा कष्ट वाढली आमदार साहेबांसाठी बऱ्याच अडचणी आहेत आणि मग त्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने आमदार साहेबांकडे जा आपल्या तालुक्याचे जे जे प्रतिनिधी सगळ्यांकडे जाऊन आम्ही ते पाठपुरावा करत राहिलो परंतु यश येत नव्हतं हो योगायोगाने जे मला आज आनंद वाटतोय की अतुल शेट्टी त्यामध्ये लक्ष घातलं लक्ष घातल्यानंतर खरंतर याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे असं ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं आहे कारण त्यांच्या प्रयत्नामुळेच खरंतर हा सगळा माझा विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळामध्ये जी मान्यता मिळाली ते आदिदादांची आणि मग त्याचबरोबर मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आपल्या सरकार मंत्री तरी कोळसे दि पाटील साहेब असतील आणि ह्या सर्व यंत्रणेमध्ये अब्दुल सत्तार साहेब असतील जे जे डिपार्टमेंट या म, सरकारी संस्थेशी आहे दाय सगळं मंडळींनी सरकार केल्यानंतर खरं तर त्यावेळेला आदरणीय कैलासवासी वल्लभसेठ बेरके साहेब आपल्यामध्ये आज नाही आहेत कारण त्यावेळेला सुरुवातीला त्यांच्या प्रेरणेतूनच खऱ्या त्या दे त्यावेळेला आम्हाला मान्यता मिळाली होती आणि ती मिळाल्यानंतर आम्ही पुढे मशिनरी सरकारच्या नियमाप्रमाणे सगळं सगळ्या आयुक्तांच्या नियमाप्रमाणे त्याच्या केंद्र होम मशनरी आली जागा घेतली सगळ्या बाबी त्याच्यामध्ये पूर्ण केल्या काही प्रमाणामध्ये आम्ही पावडर काढायला प्रकल्प चालू पण केला आणि पुढे कोरोनाच्या काळामध्ये तो बंद पडला त्यानंतर पुढे आम्हाला काहीच करता आलं नाही आता आम्हाला असं वाटलं की बाबा नाबार्डचं कर्ज असल्यामुळे आता आमचा लिलाव होऊन झालेली प्रक्रिया बंद पडणार परंतु अतुल शेटनी मनावर घेतलं आणि सर्वांना एकत्रित बोलून आम्हाला दादांबरोबर मिटिंग झाली त्या मिटिंगच्या अनुषंगानं दादांनी त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे मनपूर्वक लक्ष घातलं की हा प्रकल्प काही झाला तरी आदिवासीचा प्रकल्प हा उभा राहायला पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आमचं सहकारी मित्र भाऊ देवाडे असतील ते सातत्यानं आमच्याबरोबर असायचे साहेबांना फोन करायचे अजिंक्य असेल तर सर्वांनी आम्ही एकत्रित टीमवर्क केलं आणि आजचा दिवस खऱ्या अर्थानं एक आनंदाचा म्हणावा लागेल तर तो आज दिवस उजाडला आणि आज विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे पुन्हा एकदा मी अतुल शेटच आणि सर्व मंत्रिमंडळ म्हणजे ज्या सहकार्याने मदत केली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर हे करत असताना काळामध्ये आमचे जे आदिवासी जनता आहे जनतेच्या सरपंच असतील आमचे कार्यकर्ते असतील त्यांटा म्हणजे अध्यक्ष असतील यांना आवाहन करतो की ज्या माणसाने आपला पंचवीस तीस वर्षाचा जो प्रश्न येतो तो सोडवण्यासाठी मदत केली भविष्यकाळामध्ये आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिला पाहिजे आणि अशा पद्धतीची विनंती आणि आव्हान आदिवासी जनतेला करतो पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि थांबतो जय जय आदिवासी